नमस्कार, मी स्मिता, Smita Creation मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण वेणी, मोत्यांची वेणी शिकणार आहे. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे 6 नंबरचे पांढरे मणी, हे 6 नंबरचे गुलाबी राणी कलरचे मणी आणि हे लाल मणी 8 नंबरचे आहे, हे 15 नंबरचे मणी आहे आणि हे जे बारीक मणी आहेत लाल घेतलेले मी, आणि हे हुक लागणार आहे आपण, त्याच्यासाठी हुका पण घेतलेले आहेत. हुक्या मी साधेच घेतले आहे, गोल्डन पण मिळतात त्याच्यामध्ये, त्या आणल्या तरी चालेल. हे नायलॉन धागा लागणार आहे आपल्याला, ही सुई, ही कैची. तर करायची सुरुवात. हे बघा, आपण सुरुवातीला हे षटकोन तयार करणार आहे. त्यासाठी आपल्याला 6 मणी सुरुवातीला ओळायचे आहे. मी बरेचदा हे शिकवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्या व्हिडिओज माझ्या बघितल्या तर तुम्हाला त्यात भेटून जाईल ही डिझाईन. हे बघा, हे 6 मणी ओवल्यानंतर इथे आपल्याला गाठ मारायची आहे. हे बघा, आता मारल्यानंतर हा पुढच्या पुढच्या मण्यातून काढून घ्यायचं आहे. पूर्ण मण्यातून काढून घ्यायचं हे, म्हणजे हे टाईट विण होते. सैल झालं तर मग डिझाईन बरोबर दिसत नाही. हे बघा, आता हा एक मणी घ्यायचा आहे. हे आता इथे आपल्याला 5 मणी ओळायचे आहेत. 1, 2, 2, 3, 4 आणि 5. आता 5 मणी ओवल्यानंतर याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला हे काढून घ्यायचे. यस, हे पुढचे दोन घेतले, परत हा एक तिसरा घ्यायचा. असं करत आपल्याला 5 घरं करायची आहे त्याची. हे बघा, हे 5 घरं झालेले आहेत. आता आपल्याला पुढचे मणी घ्यायचे आहे. हे 1, 2 आणि हा तिसरा मणी. हे बघा, आता इथे मी 4 मणी ओवणार आहे. 2, 3 आणि हा 4. 4 मणी, 4 मणी ओवल्यानंतर आपल्याला हे 2 मणी घ्यायचे. हे बघा, हे मधले मधले 2 मणी. नंतर पुढचा मणी पण हे बघा मी घेतला आहे पुढचा मणी पण एक. आता हा दुसरा मणी घ्यायचा इथे. आता इथे 3 मणी ओवायचे आहे आपल्याला. 3 मणी ओवल्यानंतर आपल्याला हे 3 मणी आहेतच इथे. हे बघा, हा एक मणी घ्यायचा आणि हे 2 मणी घ्यायचे, हे हा आणि हा. हे बघा, आता पुढचे 2 घ्यायचे, असेच 3-3 मणी ओळत हे डिझाईन एवढं पूर्ण करायचं. हे बघा, आता हे 4 घर, आता याच्यानंतर आपल्याला तीन घर येतील. हे बघा, असं हे मणी घ्यायचे आपल्याला 3. जसं हे केलंय तसंच करायचंय आपल्याला. हे मधले मधले मणी घेत जायचे. पहिले सुरुवातीला 4 मणी घ्यायचे, नंतर 3-3 मणी घेत हा षटकोन पूर्ण करायचा. या साईडने झालं की मग या साईडने सुरू करायचं. अशा प्रकारे हा षटकोन तयार करायचा. हे बघा, आपल्याला इथे मणी टाकायचे आहे. मी आता दुसरा दोरा घेतलेला आहे. हे बघा, याच्यातून घेऊन आपल्याला याला गाठ मारायची आहे. ही गाठ अशी ही गाठ घेतल्यानंतर हा पुढचा मणी आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्या एक्स्ट्रा धागा कट करून टाकून.
हे बघा, आता हा मणी हा घ्यायचा आहे आपल्याला मणी हा. त्यानंतर यात आपल्याला कलरचा मणी घालायचा आहे. घातल्यानंतर मणी हे असेच मणी घ्यायचे. हे बघा, हे प्रत्येक वेळी असा मणी घेतला की एक वेळी आपल्याला ज्या साईडनी घेतलंय त्याच साईडनी, हे बघा इकडनंच पूर्ण असे एक हे इथे हे पूर्ण राऊंड असा करायचा आहे. हे बघा, आता हे मणी लावले गेले आपल्याला मध्ये आता लाल मणी घ्यायचं आहे. हे बघा, आता हा लाल मणी घेतला, 8 नंबरचा लाल मणी. हे बघा, आता या मण्यातून काढायचा आपल्याला, मध्यभागी येतो मग. ठीक आहे, असं करायचं. आता हे सुई आपल्याला वर काढून घ्यायची आणि हे आता मनी जॉईन कसा करायचं आहे हे षटकोनाला षटकोन तो सांगते मी तुम्हाला. हे आता हा जो मणी आहे हा मणी आणि याच्यातला हा मणी, तर आपल्याला इथे एकच मणी हा राणी कलरचा घालायचा आहे. हे असं आता इकडनं या साईडनी हे असं घ्यायचं. आता अजून एक मणी घ्यायचा आहे आणि असं, तर ही चारची डिझाईन इथे तयार होते आपली. ही बघा, असंच पुढे घेऊन इथपर्यंत आणायचं, पुन्हा एक षटकोन जोडायचा, असाच एक एक राणी कलरचा मणी घालून असेच षटकोन असं करत षटकोन सगळे जोडायचे. आता आपण ह्या लडी बनवणार आहे. याला आपण मच्छी धागा वापरला तरी चालणार आहे, पण मी नायलॉन धागाच घेतला होता. तर आता इथे मी पहिले एक गाठ मारणार आहे.
हे बघा, हे आता आपल्याला पुढे पुढे घ्यायचं आहे. एक्स्ट्रा धागा कट करायचा आहे. एक हा जो आहे हे आपल्याला इथपर्यंत आणायचं आहे, हे इथपर्यंत घ्यायचं आहे. ठीक आहे. हा बघा, हा इथे आता आपण मणी ओवणार आहे. हे बघा, असं इथपर्यंत आपण सुई आणलेली आहे. आता आता आपल्याला हे मणी ओवायचे आहेत. हे मणी देखा, एक, हे बघा, 6 मणी ओवायचे आहे आपल्याला सुरुवातीला. हे बघा, हे 6 मणी ओवले आहे. आता आपल्याला हा मोठा मणी घ्यायचा आहे. हा मोठा मणी घेतल्यानंतर हे हे असे 3 मणी घ्यायचे आहे. हे बघा, हे 3 मणी घेतले आणि आता आपल्याला या मण्यातून काढायचे आहे. हे बघा, असे वरती पूर्ण मण्यातून वरती सुई घ्यायची आपल्याला. ठीक आहे. इथे 6 ओळले आपण, तसे इथे 7 ओढणार आहे पुढच्या याला, या पुढच्या मण्याला पण. हे हे इथे हा मणी घ्यायचा आहे, हा बाजूचा एक घ्यायचा. तर इथे आपल्याला 7 मणी ओवायचे आहे. मग हा मोठा मणी, मग हे 3 मणी. हे बघा, आता हे खालचा भाग असा इथला तयार झालेला आहे. आता आपल्याला वरच्या जे आहे हुक लावायचे आहेत ते कसे लावायचे मी ते तुम्हाला सांगते आता. हे बघा, आता इथे आपल्याला एक गाठ मारायची आहे, त्यामुळे हा दोरा आम्ही हे करणार आहे, इथे गाठ मारणार आहे.
हा, आता आपल्याला इथे 10 मणी ओळून घ्यायचे आहे. असे 10 मणी ओळून घ्या. हे बघा, आता हे जे मणी आहेत याच्यातले हे 4 मणी आपल्याला घ्यायचे आहे. 4 मण्यांमधून सुई काढायची आहे. 4 मण्यांमधून काढली बघा, 4चं डिझाईन इथे तयार झालं. परत इकडून घ्यायचं असं, हे असं घेतल्यानंतर हा मणी घ्यायचा आहे. एक मण्या घेतल्यानंतर हे जे आहे हे हे असं असं येईल. आता इथे 6 मणी ओळून इथे 6 मणी ओळेल आता मी, आणि इथे आपल्याला घ्यायचंय 6 मणी ओळून. हे बघा, हा आता एक लाल मणी इथे मी लावून घेते, हा राणी कलरचा मणी. हा आता पुन्हा असंच घ्यायचंय आणि 6 मणी ओळून हे रेडी करायचं आपल्याला. हे बघा, हे 6 मणी ओळले गेल्यानंतर आपल्याला या मण्यातून काढायची आहे बाहेर सुई. ही बघा इथून या असं हे इथे, आणि आता आपल्याला इथे हुक लावायची आहे. ही जी हुक आहे ही या साईडला अशी वायरनेच टाचायची आहे. ती ती काय मण्यातून घ्यायची नाही आपल्याला, अशी साईडने घेतलं तरी चालतं, पण ही अशी पॅक करायची इथे. ठीक आहे, ही बघा, हे बघा, हे जसं केलेलं आहे असंच आता आपल्याला इथे करायचं आहे. पहिले 10 मणी ओवायचे, मग 4 मण्यातून हे काढून सेम तेच तीच प्रोसिजर, फक्त इथून हे करायचंय. असं करत या साईडनी पण या साईडनी पण असंच करायचं आहे. हे बघा, असं केलेलं आहे ना असं. आणि हुक लावायच्या वेळेस काही नाही, दोऱ्याने नुसतं या नायलॉन धाग्याने लगेच टाचलं जाईल. हे बघा, आता आपण मी असे दोन करून दाखवलेले आहेत. तर आता इथे आहे ना, इथून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या मणी जो आहे इकडनं सुई घालून मग आपल्याला 10 मणी ओळून असंच सेम असंच करायचं आहे. परत पुढच्या साईडला 6 मणी, असं करत करत सगळीकडे असंच घ्यायचं आहे. आणि या साईडनी पण तसंच घ्यायचं आहे. तर ज्याची एखाद्याची जाड वेणी असेल त्यांनी एका साईडला हुक लावायची आणि एका साईडनी काच करायचा दोरा याचाच नायलॉन धाग्याचा, की त्याला आपल्याला हुक अटकवता येईल असं. आणि जर बारीक हे असेल तर मग ही अशी पण हे चालेल, असे हुक लावले तरी चालेल, दोन्हीही चालेल. जसं तुम्हाला आवडलं तसं करू शकतात. आणि यात मणी पण तुम्हाला जसे वाटले तसे तुम्ही वापरा. जेवढी तुमची आता कोणाचे लांब केस असतात तर ही अशी मोठ्या साईजची करायची. आता मी ही छोटी केलेली आहे, तर ही मोठी पण दाखवलेली आहे. ही आता पूर्ण अशी करायची आणि खूप छान दिसेल. तर तुम्ही घरी करण्याचा प्रयत्न करा. कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझी व्हिडिओ आजची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.